तर बघा आज कसं लेपन, आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पौर्णिमेला हे असं काढतो आम्ही स्वस्तिक आणि सरस्वती. बघा बघा अशा पद्धतीने मी लेप लावून, लेप सुकवून, रांगोळी काढून, हळदी कुंकू टाकून, हळदी कुंकू वाहून फुल वाहिलेलं आहे एक. आणि इथं बघा वात लावलेली आहे छोटी, बघू शकताय तुम्ही. तर तुम्हाला फोनमधून कुंकू आहे ते गुलाल दिसत असेल आणि ते फोनमधून दिसते, पण ते कुंकू नाही, ते गुलाल नाही, कुंकूच आहे. तर बघा कशी वाटली आजची पूजा नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला देवपूजा दाखवते. तर बघा जास्वंदाच्या फुलापासून किती जास्वंदाचे फुलं खूप फुटून दिसतात बघा. तर अशा प्रकारे प्रकारे आज मी देवपूजा पण केलेली आहे बघा. तर देवपूजा आणि बाहेरची रांगोळी, बाहेरचं लेपन आणि बाहेरचं दरवाजाचं स स्वस्तिक सरस्वती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. तर बघा अशा पद्धतीने मी देवपूजा केलेली आहे. कमेंट करून नक्कीच सांगा की देवपूजा आणि बाहेरचं लेपन, बाहेरची पूजा कशी होती ते सांगा. हाय फ्रेंड्स, तर श्री गुरुदेव सगळ्यांना. तर फ्रेंड्स आज शुक्रवार आहे आणि आज वटपौर्णिमा आहे. तर स सगळ्यात पहिले वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आज दाखवलीच देवपूजा आणि बाहेरची जी उमऱ्यातली पूजा आहे ती पण मी दाखवली. तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा की ती पूजा the the दरवाजातली पूजा आणि देवपूजा कशी झाली ते. तर बघा आमची मम्मी मम्मी
श्री गुरुदेव सगळ्यांना. हाय फ्रेंड, हाय फ्रेंड नाही म्हणत हो, सॉरी, ते सारखी सवय झाली, हाय फ्रेंड म्हणत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकताय आज मेहंदी वगैरे काढलेली आहे. हे बघा, मस्त अशी लेकीनी मेहंदी काढली हातावर. ह्या हातावर काढली नाही, ह्या हात कोराच आहे, एकच हातावर मेहंदी काढली.
काढायची आहे.
आणि बांगड्या बघा किती भरलेल्या आहेत.
तर मेहंदी कशी आहे आणि बांगड्या कशा दिसतात ते नक्कीच कमेंट करून सांगा.
पण एवढं सगळं प्लॅनिंग केलं, पण आता वडाच्या पूजेला हे जायचं, आता पूजा वगैरे करायची. आणि जेवण वगैरे काय आपल्याकडे पुरणाचं असतंय, गावाला बनवते, पण पुरण वगैरे काही नाही. आत्ताच मध्येच पुरण खाल्लं होतं गेल्याच गुरुवारी. पुरणाच्या पोळ्या सारख्या असतात, आम्हाला काही सण वगैरे लागत नाही, सणालाच करावं असं काही नाही. आम्ही गुरुवारी मनात आलं की गुरुवारी स्वामींसाठी वगैरे नैवेद्याला होतं म्हणून करतेच मी पुरणपोळ्या, जेव्हा मनाला वाटेल तेव्हा. त्यामुळं आज काय साधंच जेवण करायचं, ते पण संध्याकाळी साहेबाला. आता सध्या जे आहे ते खायचंय आणि आराम करायचं आणि पाचच्या नंतर पूजेला जाणार आहे मी. तर मी दाखवेनच तुम्हाला, त्याचा पण ब्लॉग दाखवेन, कसं तयार वगैरे झालं ते सांगा.
तर त्याचे पण व्हिडिओ येतील.
आणि मे मेहंदी काढली, नखपॉलिश वगैरे लावली, एवढी छान अशी तयार झाली मेहंदी काढली लेकीनी बघा. अजून थोडी रंगायची आहे. आणि या हातावर बघा, आता ह्या हातावर पण तुम्हाला संध्याकाळी दिसेल, ह्या पण हातावर काढणार आहे. ही मेहंदी एवढी झालेली आहे आणि अशा बांगड्या भरलेल्या आहेत मस्तपैकी. बांगड्या काय घरीच होत्या, विकत वगैरे आणलेल्या नाही आहेत. बहिणीच्या लग्नाच्या बांगड्या होत्या त्याच घातल्यात, कारण सांगितले नसते तरी पण चर्चा अशी झाली असते की लग्नातल्याच बांगड्या आहेत आणि बांगड्या भरल्या म्हणल्यात असं म्हणले असते. तर लग्नातल्याच बांगड्या आहेत आणि खूप छान आहेत ते.
चमकीच्या आहेत.
काठघालीसाठी इतर वेळेस पण घालू शकतो आपण. आम्ही फक्त लग्नातले आठ पण आठ दहा दिवस तेवढे घातलेले बांगड्या आहेत. आणि बघा तुम्ही आत्ता नवीन भरल्यासारखे दिसतात बांगड्या, आणि त्यामुळं ठेवून ठेवून वापरणार आहे बहिणीच्या लग्नातली आठवण म्हणून. तर लेकीने देवपूजा वगैरे केली आहे आणि माझ्याकडं मंगळवार, गुरुवार, शुक्रवार आठवड्यातले हे तीन वारी हळदीचं लेपन होतं उंबरठ्याला. तर आज शुक्रवार पण आहे आणि पौर्णिमा आहे आणि अमावस्या पौर्णिमेला दरवाजावर स्वस्तिक आणि सरस्वती काढते मी.
आणि पौर्णिमा.
मी काढत नाहीये, माझी लेकच करते, कारण तिला ह्या सगळ्या गोष्टीची सवय झालीच पाहिजे. जे आम्ही काही शिकलो ते मुलींना कुठेही मुली कमी नाही पडल्या पाहिजे, म्हणून मुलीला प्रत्येक वेळेस मी सगळ्या गोष्टी शिकवते. आणि आता अशी झाली की तिची खूप सवय झाली, त्यामुळं मी रांगोळी, हळदीचं लेपन वगैरे हे काही करत नाही. मी बाकीचे कामं उद्योग करते, माझे माझे कामाला जा, व्हिडिओ काढ, हे काढ, ते बाकीचं तिच्याकडे दिलेलं कॉन्ट्रॅक्ट आहे ते तिचं तीच करते. कारण ते अचानक लोड टाकायचं नाही. ज्या गोष्टीचं लहानपणापासून सवय असली की ते करतं, आणि अचानक वयात मोठी आली आणि काही गोष्टीचं लोड पडलं की मग ते माणूस थोडं टेन्शनमध्ये येतं, मुली किंवा वेगळं काहीतरी वाटतं त्यांना आणि खूप काम पडलंय असं कामाच्या आरी पडल्यासारखं होतं. मग ते लहानपणापासून सवय असली की काही वाटत नाही, कारण आम्हाला तसंच झालंय, लहानपणापासून सवय झाली आहे सगळ्या कामाच्या गोष्टीची, कारण सगळं मावशांनी शिकवलेलं आहे. दोन्ही मावशांनी लहानपणापासून कष्ट कसे करायचे किंवा कुठं पण आपण काम करायला कमी नाही पडलं पाहिजे असं त्यांनी शिकवलेलं आहे. त्यामुळं आता आम्ही पण मुलांना तेच शिकवतोय. तर चला आज आता पोहे बनवायचे आहेत, वाजलेले आहेत बारा आणि बारा वाजता पोहे खायची इच्छा झाली आम्हाला, तर पोहे खायचेत मला, मुलांना आणि मला पण. साहेब गेलेत, आज साहेबांना टिफिन दिला नाही, काही नाही, अजून आराम आराम आराम. आता तीन दिवस आराम आराम आराम. आयतं खायचं, लेकीने केलेलं खात राहायचं.
तर चला आपण बघू की नाही का पोहे कसे करायचे ते, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे पण तरी पण.
आता चालू आहे का व्यवस्थित?
तर बघा मम्मी कांदे चिरत आहे.
अगं पर
बोल मम्मा.
पोह्यासाठी कांदे चिरून देते. तुम्ही काय काय टाकता पोह्यामध्ये कमेंटमध्ये सांगा मला. आणि रात्री पण मी सांगितलं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये, आई गेली तर कर्म नाही, अगदी घर खायला उठाले. आता पण तसंच चाललंय,
हम्म.
आत बाहेर आत बाहेर ती करायची. कांदा खूप रडवतोय हो, मी लग्न झाल्यावर रडले नाही ना सासरी जाताना, म्हणून हे कांदा खूप रडवतोय मला. लग्न झाल्यावर मी सासरी येताना ना रडले नाही मी, म्हणून आता कांदा खूप रडतोय रडवतोय मला.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत असेल की हे साड्या काय घेऊन बसलेले आहे. तर हे साड्या विकायला आणलेल्या आहेत बरं का. ह्या साड्या खूप स्वस्तातल्या स्वस्त आहेत आणि क्वालिटी वगैरे पण छान आहे. खूप सुंदर अशा साड्या आणलेल्या आहेत. मी अगदी थोडासा माल आणलेला आहे. ज्यांना कुणाला ह्या साड्या पाहिजे असेल तर त्यांना घरपोच साड्या मिळतील किंवा आपलं ह्याच्याद्वारे मिळतील. तुम्हाला घरापर्यंत ह्या साड्या पोचवतील. तर तुम्ही बघू शकताय. तर खूप सुंदर सुंदर कलर आहेत ह्या साड्यांचे. खरंच सिरियसली हे विकायला आणलेल्या साड्या आहेत. कलर तुम्ही बघू शकताय, खूप छान आहेत साड्या. अगदी दोनशेपासून स्टार्ट आहेत ह्या साड्यांचं हे. तर तुम्ही बघू शकताय, मी इथं साड्या आणलेल्या आहेत. कलर पण खूप छान आहेत. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी पटकन डिले ऑर्डर करू शकताय. तुम्हाला घरपोच साड्या मिळतील कुरिअर कुरिअरद्वारे. तर त्याचे काही तुम्हाला पैसे लागणार नाही आहेत. तर चला बघा पटकन कलर कसे आहेत. आम इथं आलेले आहेत, बरेच जण घेत आहेत, माझ्या मैत्रिणीच आहेत, त्यांची फॅमिली आहे. तर सुंदर सुंदर साड्या आणलेल्या आहेत. तर चला आपल्या साड्यांचे कलेक्शन कसं आहे किंवा कसे कलर आहेत, आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. चला बघताय काय, पटकन बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जाता जाता एक सबस्क्राईब करून जावा. आणि ज्यांना कुणाला हवे असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ऑर्डर करून ऑर्डर करा पटापटा आपल्या साड्यांच्या. आणि खूप दोनशेपासून स्टार्ट आहेत ते बाराशेपर्यंत आहेत, तर घेऊ शकताय तुम्ही पण. चला पटकन एकदा सबस्क्राईब करा. बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना.